माजी मंत्री स्वर्गीय बि जे खताळ मंत्रिमंडळात असताना सहकार, नियोजन, महसूल, कायदा व न्याय, अन्न नागरी पुरवठा, सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे आदी खात्यांचा कारभार त्यांनी पाहिला आहे. प्रत्येक खात्यावर त्यांची विशेष अशी छाप होती. त्यांच्या कारकिर्दीत सर्वाधिक धरणांची निर्मिती झाली होती. कोल्हापूरचे दूधगंगा, वेदगंगा, सांगलीचे चांदोली, नांदोली, पुण्याचे चासकमान, नांदेडचे विष्णुपुरीसह राहुरीच्या मुळा धरणाला गती देण्याचे काम त्यांच्याच काळात झाले होते. कडक शिस्त, कमालीची तत्वनिष्ठा आणि प्रामाणिकपणा यामुळे त्यांची राज्यात विशेष ओळख होती, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते शुभम देशमुख यांनी केले. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे माजी मंत्री स्वर्गीय बि जे खताळ पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते शुभम देशमुख, मंजाबापू साळवे, अरुण देशमुख, शिवराम वाकचौरे, काळे, उत्तमनाना राहीन, सुरेश ठोंबरे, नंदू ठोंबरे, दिनकर ठोंबरे, किसन साळवे, पिंटू खंडागळे, रामनाथ ठोंबरे, धोंडीबा साळवे, देशम वाकचौरे, शामराव देशमुख, सचिन खंडागळे, बाळासाहेब साळवे, साहेबराव बागुल, त्रिंबक गिरीकरण साळवे आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. शुभम देशमुख पुढे म्हणाले की, महाराष्ट्र राज्याच्या इतिहासाचे साक्षीदार आहेत. त्यांचे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत खूप मोठे योगदान आहे. पाणीदार मंत्री म्हणून त्यांची राज्यात ओळख होती. संगमनेर तालुक्याचे ते सहकाराचे जनक होते. पिंपरणे गावाच्या विकासासाठी त्यांचे मोलाचे योगदान आहे. साहेबांचे योगदान कधीही विसरता येणार नाही, असे प्रतिपादन त्यांनी केले.
आदरणीय बी जे खताळ पाटील यांनी जो तालुक्याला वारसा घातला आणि त्या वारशाचा जो इतिहास घडवला आणि त्यापासून जी समृद्धी निर्माण झाली, त्याबद्दल मी पिंपरणे गावातर्फे व पिंपरणे सर्व संस्थांतर्फे त्यांना अभिवादन करतो.
मान्य बी जे खताळ पाटील यांच्या पुण्यतिथीला आपण जमलेलो आहे. त्यांनी बरेचसे धरणं वगैरे आणि मुळात म्हणजे आपल्या हायस्कूलची परवानगी सुद्धा माननीय बी जे खताळ पाटील यांनी दिलेली एवढं बोलून सांगतो.
आज पिंपरणे या गावामध्ये माजी मंत्री बॅरिस्टर आदरणीय बी जे खताळ साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः मी त्यांना या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते आणि संगमनेर तालुक्याच्या जडणघडणमध्ये ज्यांनी मोलाचा वाटा या ठिकाणी उचलला असे बी जे खताळ पाटील यांचे पुण्यतिथी आज आहे. खऱ्या अर्थाने बघितलं तर बी जे खताळ पाटलांनी महाराष्ट्रामध्ये तर आपण आज बघतोय की अति दुष्काळी काळामध्ये त्यांनी विविध ठिकाणी धरणं बांधली. जायकवाडीचं धरण असेल, निळवंड्याचं धरण असेल, मुळाचं धरण असेल, आंबोऱ्याचं धरण असेल, आपलं अनेक धरणं या ठिकाणी त्यांनी बांधली आणि शेतकऱ्यांना पाणी देण्याचं काम खऱ्या अर्थाने कुणी केलं असेल तर ते बी जे खताळ पाटलांनी केलं. माधवांनी आपल्याला माहीतच आहे की गेली अनेक वर्षापासून या संगमनेर तालुक्यामध्ये सामाजिक आणि राजकीय जर आपण बघितलं तर बि जे खताळ पाटील यांचा खऱ्या अर्थाने संगमनेर दूध संघ असेल किंवा संगमनेर कारखाना असेल, मार्केट कमिटी असेल, शेतकी संघ असेल, याचे जनक म्हणून खऱ्या अर्थाने पाहिलं जातं. आणि या सहकारामधून, या समृद्धीमधून हा तालुका आणि हे जिल्हाच नव्हे तर हे राज्य फुलवण्याचं काम खऱ्या अर्थाने या माणसाने केलेलं आहे. ज्या वेळेस त्यांनी जे आयुष्यामध्ये काम केलं ते खऱ्या अर्थाने वाखणण्याजोगं होतं. एक वेळेस इंदिरा गांधींनी त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली देण्याचं ठरवलं होतं, परंतु स्वतःला विचारलं नाही आणि दुसऱ्याला विचारून मला मुख्यमंत्री का करताय अशा सद्भावनेने त्यांनी मुख्यमंत्री या पदाला खऱ्या अर्थाने ठोकर मारली. आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीचा सदस्य होण्यासाठी किती चढाओढ या ठिकाणी होती, पण एक एक हा महापुरुष स्वतःला मुख्यमंत्री या ठिकाणी म्हणून घेतलं नाही आणि मुख्यमंत्र्याची आशा या ठिकाणी त्या माणसाने कधी केली नाही. हा खऱ्या अर्थाने एक बुलंद तोफ या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली होती. या 16 नोव्हेंबर रोजी आज त्यांचा स्मृतिदिन आहे, सप्टेंबर रोजी त्यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने बांधवांना आपण सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना अभिवादन करण्यासाठी आलात, त्या निमित्ताने आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि पुनश्च एकदा आदरणीय बि जे खताळ पाटील यांच्या स्मृतीच्या ठिकाणी अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय
राज्याचे माजी पाणीदार मंत्री म्हणून ज्यांना राज्यात ओळखलं जातं, स्वर्गीय बी जे खताळ पाटील दादांची आज पुण्यतिथी पाचवी. स्वर्गीय बी जे खताळ पाटील साहेबांमुळं आज आपल्या गावामध्ये गगनगिरी महाराज विद्यालय उभं राहिलं. त्याचप्रमाणे जुने किटियर्स असतील, पहिली पाण्याची टाकी असेल ती त्यांनी मंत्रिपदाच्या कार्यकाळात आपल्या पिंपरणे गावाला दिली. आंबोरे गावामध्ये धरण त्यांनी उभं केलं. त्याचप्रमाणे <coughs> संगमनेर तालुक्यात सहकाराची बाग त्यांनी खऱ्या अर्थाने फुलवली. का संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना असेल, मार्केट कमिटी असेल, संगमनेर शेतकी संघ असेल, दूध संघाच्या उभारणीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. सह्याद्री विद्यालयाची स्थापना खताळ साहेबांनी दिली.
मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असा माणूस बघितला नाही जो मंत्रिपदाच्या अगोदर ज्या वाड्यामध्ये राहिले, मंत्रिपद गेल्यानंतर सुद्धा त्याच वाड्यामध्ये साहेबांचं निधन झालं. म्हणजे आज ही किती मोठी शोकांतिकेची बाब आहे. आजच्या काळात जर बघितलं, साधा सरपंच माणूस झाला तरी कुठं गुंठ्याच्या जमिनी घेईल, कुठं प्लॉट घेईल, कुठं बंगलेच बांधतील, हे धंदे त्यांनी कधी केले नाही. निस्वार्थी राजकारण केलं. त्याचप्रमाणे पहिल्यापासून आपल्या पिंपरणे गाव खताळ साहेबांच्या पाठीमागं राहिलं. त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा आभार आहे.